गणरायाच्या आगमनानंतर गौरींचं आगमन होतं आणि गौरी गणपतीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विविध प्रकारची सजावट बाप्पांच्या आणि गौरीच्या स्वागतासाठी केली जाते. मात्र गौरी गणपती सोबतच साकारण्यात आलाय कृष्ण अर्जुनाच्या गीतेतील उपदेश. कृष्णाने अर्जुनाला दिलेला गीतेतील उपदेश. आताच आपण बघितला तो सावजी परिवारानं साकारलेला श्रीकृष्णाने अर्जुनाला जो गीतेद्वारे उपदेश केला होता त्याचा हा देखावा. 10 दिवसाच्या लाडक्या गणरायाला आनंदाच्या वातावरणात काल अखेरचा निरोप देण्यात आला. या 10 दिवसांच्या काळात नाशिक शहरात छोट्या मोठ्या मंडळासह घराघरात गणपती बाप्पांची आरास देखावे सादर करण्यात आले. भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्या निवासस्थानी दरवर्षी गौरी गणपती निमित्त विविध देखावे सादर केले जातात. यावर्षी देखील त्यांनी आपल्या घरात कृष्णाने अर्जुनाला जो उपदेश दिला त्या उपदेशातील काही ओळी यामध्ये मांडलाय. तसेच गीता ही वेगवेगळ्या लेखकांनी वेगवेगळ्या स्वरूपात कशी लिहिली आहे, साधारण माणसालाही समजेल अशा साध्या भाषेत कसा उपदेश देण्यात आलेला आहे हे देखील या ठिकाणी दाखवण्यात आले होते. या प्रसंगी अभिनेता चिन्मय उदगीरकर यांनी हा देखावा पाहण्यासाठी हजेरी लावली. ऐकूया चिन्मयचं या देखाव्याबाबतचं मनोगत.
नमस्कार, मी चिन्मय उदगीरकर. ज्याप्रमाणे नाशिकचा चिवडा प्रसिद्ध आहे, द्राक्ष प्रसिद्ध आहे, त्याप्रमाणे सावजी सरांकडची गौरी गणपतीची आरास आणि गणेशोत्सव हा सुद्धा प्रसिद्ध आहे असंच मी म्हणेन. आणि आता अजिबात अतिशयोक्ती नाही, कारण नाशिकच्या परंपरेबरोबर भारताची दिशा सांस्कृतिक कशी असली पाहिजे याचं खूप छान उद्बोधन प्रत्येक वेळेस देखाव्यातून असतं. आणि ज्याप्रमाणे यावर्षीची थीम आहे गीता, तर मला असं वाटतं की सर्व धर्माचं, सर्व योगांचं मूळ हे गीता आहे आणि ती थीम सावजी सरांनी मांडलेली आहे. हे खूप पुढच्या क्रांतीचं आणि आत्ताच्या सगळ्या अराजकतेला उत्तर म्हणून असणारं एक खूप छान उदाहरण आहे की गीता जर आपण प्रत्येकाने जर अभ्यासण्याचा आणि तो आपल्या अंगीकृत करण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच आत्ताची जी काय अराजकता आहे किंवा जी काही भीती निर्माण झालेली आहे किंवा ज्या पद्धतीने आपलं कल्चर, संस्कृती ही ज्याप्रमाणे तोडली मोडली जाते आहे आणि ज्या पद्धतीने हिंसाचार पण वाढलेला आहे, अनेक समस्या वाढलेल्या आहेत, मग ती स्त्री सुरक्षा असेल, या अनेक पद्धतीच्या अनेक गोष्टी असतील, आपल्या धर्मावरचं आक्रमण असेल, या सगळ्यावरचं एकमेव उत्तर म्हणजे गीता हे आहे. आणि गीतेचं फक्त श्लोकांच्या अर्थाने किंवा त्याचा फक्त अभ्यास म्हणून गीता बाहेर न बघता ती आपल्या आतमध्ये कशी बघावी याचे सगळी मूर्तिमंत उदाहरणं जी आहेत ती या माध्यमातून, मग शंकराचार्य असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, टिळक असतील आणि विनोबाजी, या सगळ्या आयडल्सचं, आदर्शांचं इथे सादरीकरण केलेलं आहे.
लक्ष्मण सावजी यांनी हा देखावा का साकार केला त्याबद्दलची सविस्तर माहिती दिली आहे.
तर जसं कृष्णाचा जन्म मथुरेत झाला त्याप्रमाणे कृष्णाच्या सगळ्या आयुष्यामध्ये जरी 125 वर्षाच्या आयुष्यात कितीतरी घटना असल्या तरी कृष्णानं अर्जुनाला केलेला उपदेश हा सर्वार्थानं कृष्णार्जुन संवाद हा आपल्याला माहिती आहे. आणि त्याचे जे पुढे गीतेत रूपांतर झालं आहे तर त्या गीतेवरती आपण जितक्या वेळा गीता वाचू ते प्रत्येक वेळेला त्याचा एक वेगवेगळा प्रत्यय येत असतो. तसं त्या त्या काळामध्ये गीतेवरती कुणी कुणी टीका केली आहे, कोणी कोणी संभाषण केलं आहे, कोणी कोणी स्वतःचं त्या ठिकाणी मतप्रदर्शन केलं आहे. असं जेव्हा आपण पाहायला जातो त्यावेळेला स्वाभाविकपणे शंकराचार्यांचं शांकर भाष्य हे येतं की त्यांनी प्रवृत्ती आणि निवृत्ती या दोन विषय गीतेच्या ह्याच्यावरती प्रकाश झोत टाकलेला आहे. त्याच्यानंतर 12व्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी गीतेचं प्रगटीकरण आपल्या प्राकृत मराठी भाषेमध्ये अत्यंत सुलभपणे आपल्यापर्यंत आणलं. त्याच वेळेला चक्रधर स्वामींनी लीळाचरित्राच्या स्वरूपात कृष्णाला आपल्यासमोर त्या ठिकाणी आणलं. त्याच्यानंतर पुरातन काळामध्ये तर अनेक दाखले आहेतच, परंतु अगदीच जवळच्या इतिहासाच्या काळामध्ये ज्यावेळेला लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य ग्रंथाची रचना केली त्यावेळेला गीतेवरती एक समर्पक असं चांगलं त्या ठिकाणी लिखाण वाचन आपल्याला मिळतं. परंतु तेही आत्ताची पिढी ह्या सगळ्या विषयापासून दूर आहे. या विषयाला जवळ आणण्यासाठी काय केलं पाहिजे म्हणून त्यातला हा प्रयत्न होता. जसं टिळकांचं होतं तसं विनोबा भावेंनी गीतेच्या सगळ्या 18 अध्यायांवरती निरूपण त्या ठिकाणी चांगलं दिलेलं आहे. आणि असं एक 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 जेव्हा गीतेविषयीचं महत्त्व विशद होत जातं आपल्या पुढे, तर आता आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे परदेशी पाहुण्यांना गीतेची प्रत भेट म्हणून देतात. ही आपली वैश्विक ओळख आहे, ही भारताची विरासत आहे, ही आपला ठेवा आहे. आणि त्यामुळं गीताध्ययन आणि गीतेचा सगळाच एकूण अभ्यास हा बाल्यावस्थेत, तरुणावस्थेत ह्या पुढच्या जनरेशन पुढे गेला तर अधिक चांगलं होईल. शेवटी आपले हे सण वार आपण जेव्हा साजरे करतो, गणेशोत्सव असेल, गौरीचा उत्सव असेल, तर हे समाज प्रबोधनासाठीच झाले आहेत. पूर्वी हे घराघरात व्हायचे, आता सार्वजनिक व्हायला लागले. त्यामुळं अशा एका उत्सवाच्या निमित्तानं समाजाशी वेगवेगळे विचारविनिमय होत असताना असा एखादा विषय दिला तर या निमित्तानं गीतेचं वाचन काही लोकांनी केलं आणि त्याच्या जवळ गेले तरी आपला हा प्रयत्न सफल झाला असं मला वाटेल. याच्यासाठीच हा केवळ यावेळचा विषय आहे.
मागील वर्षी देखील लक्ष्मण सावजी यांनी गौरी गणपतीच्या देखाव्यामध्ये चंद्रयानाची प्रतिकृती साकारली होती. सावजी यांच्या परिवारानं दरवर्षी साकारलेला देखावा पाहण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर राजकीय नेते देखील येत असतात. Bureau report, 9 news Maharashtra.